नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेला आहे माझ्या मुलीला खूप म्हणजे खूप आवडणारा गुळांबा. यासाठी मी कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या. कैऱ्यांना पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे, म्हणजे गुळांबा व्यवस्थित जास्त दिवस टिकतो. पहा, त्यानंतर आता कैऱ्यांचा जो देठ असतो तो कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कैऱ्यांचा देठ कट करून घ्यायचा. त्यानंतर आता कैरीची साल काढून घ्यायचे. कैरीची साल काढत असताना थोडासा त्रास होऊ शकतो, कारण साल अशी जाडसर असते आणि पटकन निघत नाही. अशा प्रकारे कैरीची साल काढून घ्यायची. माझी मुलगी खूप दिवस म्हणत होती की गुळांबा कर, गुळांबा कर, तर शेवटी आज तो योग आलेला आहे. पहा, अशा प्रकारे मी सर्व कैऱ्यांची साल काढून घेतलेली आहे. आता या कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी मोठ्या किसणीने किसणार नाही, लहान किसणीनेच कैरी किसून घ्यायची. जर मोठ्या किसणीने किसली तर काय होतं, त्यामध्ये गूळ पटकन मुरत नाही. लहान किसणीने किसल्यामुळे पटकन गूळ मुरला जातो. पहा, अशा प्रकारे लहान किसणीने जरी किसलं तरी त्याचा किस आहे तो लांब लांब पडतोय छान. अशा प्रकारे कैऱ्या किसून घेतलेल्या आहेत. पहा, या ठिकाणी आता सर्व कैऱ्या किसून घेतलेल्या आहेत. एकदम लांब असा किस पडलेला आहे. गुळांबा करण्यासाठी कैरी जास्त आंबट घ्यायची नाही. जी तोतापुरी वगैरे कैरी असते किंवा दुसऱ्या प्रकारची जी कमी आंबट असते ती घ्यायची, म्हणजे गुळांबा सुद्धा छान आंबट गोड असा छान लागतो. आणि गुळाच्या ऐवजी तुम्ही गुळ पावडर वापरणार असाल तर त्याचं सुद्धा प्रमाण थोडंसं जास्ती घ्यावं लागतं. या ठिकाणी गुळ सुद्धा मी किसून घेतलेला आहे. जर तुम्ही चाकूने कापून घेतला किंवा खडे घेतले तर ते विरघळण्यासाठी जास्ती वेळ लागतो, म्हणून गूळ सुद्धा किसून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी दालचिनी आणि दोन ते तीन लवंग या ठिकाणी घेतलेले आहेत. दोन चमचे तूप. गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये दोन चमचे तूप टाकायचं. तूप छान गरम झालं की त्यामध्ये एक वाटी मोजून मी कैरीचा किस घेतलेला आहे, कारण त्यानंतर याच वाटीने मोजून आपल्याला गूळ सुद्धा घ्यायचा आहे. कैरीचा किस आहे तो तुपामध्ये थोडासा परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये दालचिनी आणि दोन ते तीन लवंग टाकायच्या आणि ज्या वाटीने कैरीचा किस घेतलाय त्याच वाटीने एक वाटी गूळ घ्यायचा. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. लवंग आणि दालचिनीमुळे गुळांब्याला वास खूप छान येतो, चव सुद्धा त्याची छान लागते. त्याचबरोबर वर्षभर टिकतो. वर्षभर टिकतो पण वर्षभर पुरत नाही, कारण एवढा चवीला छान होतो आणि सर्वांना एवढा आवडतो गुळांबा. अशा प्रकारे मध्यम आचेवरती सतत असं हलवत राहायचं, म्हणजे गूळ छान विरघळतो.
गुळांबा करत असताना कधीही झाकण लावायचं नाही, नाहीतर पाणी सुटतं आणि गुळांबा लगेच खराब होतो. एक पाच ते सहा मिनिट सतत असं मध्यम आचेवरती हलवत राहायचं. मिश्रण घट्टसर व्हायला सुरुवात होते. तुम्हाला जर रसरशीत हवं असेल तर थोडंसं पातळ ठेवलं तरी चालेल किंवा घट्टसर हवं असेल तर पूर्ण असं आटवून घ्यायचं छान. हा छान असा गुळांबा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.